मी आपल्या सर्व लोकांना सांगतो, आज अकरावा दिवस आहे. मी सबंध मतदार फिरलो, मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात गेलो. देवलापार असेल, करवई असेल, लोधा असेल, पिंडकापार असेल, हिवरा बाजार असेल, या भागातला पारशिवनी, करंबाड, दहेगाव जोशी पासून तामसवाडी असेल आणि चाचेर पासून तर तिकडे आपल्या अरोली असेल आणि या सर्व भागांमध्ये गेलो. कन्हान शहराच्या बाजूची कांद्री, टेकाडी, खदान, जुनी कामठी या सर्व भागामध्ये गेल्यानंतर लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस बदल करायचा म्हणजे करायचाच, परिवर्तन करायचं म्हणजे करायचंच, अशा प्रकारचा निर्णय यावेळेस लोकांनी घेतलेला आहे. या मतदारसंघाचा सुजलाम आणि सुफलाम केल्याशिवाय ही दोन्ही जोडी Rajendra Mulak आणि बबलू बर्वे ही केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो. आणि आपल्याला सांगू इच्छितो की मला जे बॅटचं चिन्ह भेटलेलं आहे ना, ते बॅटचं चिन्ह आणि ही बॅट चोवीस तारखेनंतर पुढच्या पाच वर्षासाठी ना चौके आणि छक्के विकासाचे मारले नाही तर Rajendra Mulak माझा राव राहणार नाही, हा विश्वास आपल्याला सर्वांना देतो. आणि तेरा नंबरची बटन ही बॅटची आपण दाबून मला आपण काम करण्याची संधी द्यावी अशी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय सेवा.
देऊ बॅटला साथ, रामटेकमध्ये आणू परिवर्तनाची लाट.